नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदीप मुर्तडकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. के जी टू पी जीच्या विद्यार्थ्यांनी बघावा असा हा व्हिडिओ आहे आणि त्यांच्या पालकांनी सुद्धा बघावा असा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये एका सोप्या विषयावर मी एक विस्तृत चर्चा तुमच्यासाठी केलेली आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की द्या. तुमचे प्रश्न आले म्हणजे त्याचे उत्तर सुद्धा मिळतीलच. आजचा महत्त्वाचा विषय असा आहे की मी बघतो की अमरावतीच नाही तर महाराष्ट्रातील तमाम पालकांना हा एक प्रश्न पडतो की पहिलीपासून दहावी पर्यंत ज्या शाळेमध्ये किंवा ज्या कोचिंगमध्ये माझ्या मुलाला शिकवलं तरी तो मुलगा ॲव्हरेजच आहे. प्रत्येक पालकाला आणि त्याच्या आईला वडिलाला खूप टेन्शन आहे, खूप परेशान असतात ते. का परेशान असतात की पहिला वर्ग झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, चौथा झाला तरी मुलाला काहीच येत नाही. चला ठीक आहे, पाचवी सहावी सातवी पर्यंत त्याला थोडंफार यायला लागतं. आता आठवी नववी आणि दहावीचा सीन वेगळा असतो. डॉक्टर बनायचं, इंजिनियर बनायचं किंवा I S बनायचं, जे काय बनायचं असेल हे सगळं ठरवावं लागतं प्राथमिक लेवलला. पालक इथे चुकतात. आता माझा या व्हिडिओचा विषय आहे चांगली शाळा आणि चांगले कोचिंग असून सुद्धा तुमच्या मुलाला चांगले टक्के का मिळत नाहीत किंवा तुमचा मुलगा टक्के जरी मिळत नसले तरी अभ्यास का करत नाही किंवा त्याला अभ्यासामध्ये इंटरेस्ट का नाही किंवा त्याला ऑल सब्जेक्ट्समध्ये चांगले मार्क्स का मिळत नाहीत. आणि पालकांना असं वाटतं की याला प्रत्येक परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळाला पाहिजे. चला ठीक आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण तुम्ही कधी हा विचार केला का की आपल्या मुलासोबत आपल्या मुलासारखे लाखो विद्यार्थी अभ्यास करतात आणि लाखो विद्यार्थी अभ्यास करतात, लाखो पॅरेंट्स आहेत त्यांच्यासोबत आणि हजारो शाळा आहेत, हजारो शिक्षक आहेत त्या मुलांना शिकवण्यासाठी. एक एक्झाम्पल देतो तुम्हाला की आपल्याला असं वाटतं की माझ्या मुलाला एका वर्गामध्ये पन्नास मुलांपैकी पहिला, दुसरा, तिसरा नंबर यायला पाहिजे. शक्य नाही. प्रत्येक मुलांनी जर म्हटलं की माझा पहिला नंबर यायला हवा, शक्य नाही आहे. आणि तुम्हाला दिसतं सुद्धा की नेमक्या काहीच मुलांचे दरवर्षी ते नंबर्स येतात. आता याच्यामागे कारण काय? चांगला अभ्यास केला नाही असं नाही, त्याला चांगलं शिकवलं असं पण नाही आहे, किंवा तुम्ही लक्ष दिलं नाही हे का नाही आहे, त्या मुलाने सिरियसली अभ्यास केला नाही. मी नेहमी मुलांना तीन प्रश्न विचारतो की अभ्यास करणारे विद्यार्थी किती? तुम्ही सुद्धा हा प्रश्न विचारा शाळांमध्ये मुलांना. सर्वच मुलं अभ्यास करतात, सब लोक करते पढाई. या सगळ्या मुलांना पुन्हा एक प्रश्न विचारा की तुमच्यापैकी सिरियसली अभ्यास करणारे किती मुलं आहेत. आता हा आकडा कमी येईल. हा अनुभव घ्या शाळेमध्ये, कोचिंगमध्ये सुद्धा घ्या. सिरियसली अभ्यास करणारे मुलं खूप कमी आहेत. आणि माझा तिसरा प्रश्न असतो मुलांना की टॉपर बनण्यासाठी, मेरिट बनण्यासाठी, पहिलं येण्यासाठी अभ्यास किती मुलं करतात. आता इथे नेमके एक दोन मुलं हातवर करतात, ते सुद्धा त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स नसतो. त्यांचे चेहरे बघितल्यानंतर असं वाटतं की हा जबरदस्तीने हात वर करतोय. आता त्या शंभर पैकी दोन मुलं जर हात वर करतायत पहिलं येण्यासाठी अभ्यास करणारे, आता इथेच सगळं आम्हाला लक्षात येतं की या अठ्ठ्याण्णव मुलांचं काय. या अठ्ठ्याण्णव मुलांना कधी शिक्षकांनी किंवा कधी कोचिंगमध्ये किंवा कधी पालकांनी सांगितलं नाही का की तू टॉपर बनू शकतो, तू हुशार होऊ शकतो, तू मेरिटमध्ये येऊ शकतो, हे सांगितलंय त्यांना.
हे सांगितलंय, त्यांनी ऐकलं नाही, त्यांनी सिरियसली ऐकलं नाही. कारण की आजकालचे मुलं ऑब्झर्वेशन करत नाही. आजकालच्या मुलांची ऐकण्याची क्षमता कमी झालेली आहे किंवा आजकालच्या मुलांना जे काही शिकतात त्याच्या व्यतिरिक्त काही गोष्टींमध्ये इंटरेस्ट क्रिएट झालेला आहे. आणि आम्हाला असं वाटतं की नीटची परीक्षा खूप कठीण आहे, आहेच. जे डबल ई खूप कठीण आहे, यस. एमपीएससी युपीएससी त्याच्यापेक्षा कठीण आहेत. टॉपर्स येणारे मुलं तिथे फेल होतात. का होतात? या काचे आन्सर तुम्हाला या प्राथमिक लेवलला शोधायचा आहे. पाचवी ते सातवी पर्यंत बेस कसा होता, आठवी आणि नववी ह्या दहावीचा पाया मजबूत करण्यासाठी हा जो एक आम्हाला आठवीचा आणि नववीचा एक वर्ग दिला असतो, हा टेन्थ मध्ये मेरिटमध्ये येण्यासाठी आम्ही काय करतो एट क्लासमध्ये, आणि जेव्हा टेन्थ मध्ये असतो तेव्हा हा विचार करायचा की माझा इंटरेस्ट कुठे आहे. आजकाल पालकांचं चुकतंय. ब्रँड्स कशामुळे बनतात माहितीये तुम्हाला? ब्रँड्स बनतात हे पैशामुळे. छोट्या लोकांचे ब्रँड्स कधीच तुम्हाला दिसणार नाहीत. पैशावाल्यांचा ब्रँड्स एका दिवसात तुम्हाला दिसेल आणि तिथे जाऊन तुम्ही जाता, तुम्हाला असं वाटतं की या ब्रँड्सकडे आम्ही गेल्यानंतर आमच्या मुलाला पाहिजे ते मिळेल. चुकलेत तुम्ही. आज आमचे पॅरेंट्स कोट्याला, राजस्थानला, आंध्रामध्ये, मुंबईला, दिल्लीला किंवा चांगल्या चांगल्या मोठ्या सिटीजमध्ये मुलांना पाठवतात, जबरदस्तीने पाठवतात. आणि ते मुलं तिथे गेल्यानंतर काय करतात, ते करत काहीच नाहीत, ते टाइमपास करतात. आता टाइमपास सगळेच करणारे नाही आहेत. मी महाराष्ट्रभर फिरतो, अनेक शाळा कोचिंगमध्ये मी जातो, बघतो, मुलं अभ्यास करतात, अभ्यास करतात, पण अभ्यास करण्याच्या मागचं त्यांचं जे प्रेशर आहे ना, ते पालकांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते अभ्यास करतात. त्यांना आम्ही विचारतो, का रे बाबा टेन्थ मध्ये पर्सेंटेज किती होते? तो म्हणतो, सांगतो सर सेव्हन्टी एट पर्सेंट होते, एटी फाईव्ह होते, नाईन्टी एट होते, असे पर्सेंटेज सांगतात. आणि त्यांना जेव्हा विचारतो का रे नीट आणि जे डबल चा अभ्यास कसा सुरू आहे, सांगतो सर सो सो सुरू आहे, आम्ही मेहनत खूप करतो परंतु सर खूप कठीण आहे. आता हा कठीण शब्द आम्हाला पालकांना प्राथमिक लेवलला समजायला हवा की जर नीट आणि जे डबल ई करायचं असेल, स्पर्धा परीक्षा करायच्या असतील, तर या पोरांना, या मुलांना, या विद्यार्थ्यांना आम्हाला पाचवी पासून दहावी पर्यंत प्रॉपरली गाईडलाईन मिळायला पाहिजे. आणि ही गाईडलाईन जनरली चुकते. पालकांना असं वाटतं की आम्ही चांगल्या शाळेमध्ये मुलांना टाकलं, आता आमचं काम झालं. नाही, शाळा शिक्षक अतिशय प्रचंड मेहनत करून तुमच्या मुलांना शिकवतात, पालक सुद्धा मेहनत करतात, पण ही मेहनत दिसते का? मेहनत दिसेल केव्हा? जेव्हा मार्कशीट बोलायला लागतील. आणि या मार्कशीट बोलतील केव्हा? जेव्हा मुलं खूप सिरियसली त्या गोष्टींना ग्रास्प करतील. सेकंड थिंग असते की लोकांना, पालकांना एक मोठा गैरसमज असतो की मोठे मोठे बॅनर्स बघितल्यानंतर ज्या कोचिंग्समध्ये आमच्या मुलांना पाठवायचं तिथे पाठवलं म्हणजे आमचा मुलगा बनला. पालकांना असं वाटतं की नवीन ब्रँड्समध्ये मुलांना पाठवल्यानंतर, कोचिंगमध्ये पाठवल्यानंतर आपल्या मुलाचा नंबर येईल, फर्स्ट येईल, रँक येईल वगैरे वगैरे वगैरे. येऊ शकतो, पण तुम्ही कॉम्पिटिशन बघा, स्पर्धा बघा, आणि या स्पर्धेमध्ये आपले मुलं टिकत नाही, कारण बेसिकच कच्चं होतं. तर अनेक लोकांनी सांगितलेलं आहे की जे काही सुरुवात करताना तर आधी बेसिकवर तुम्ही काय करा, जास्त भर द्या. बेसिकवर तुम्हाला खूप फोकस करायचा आहे. तुम्हाला तुमचा फोकस क्लिअर असला पाहिजे की मला बेस पक्का करायचा, की जर बेसिक पक्का असेल तर कितीही मोठी बिल्डिंग आपण उभारू शकतो, हे तुम्हाला माहिती आहे. परंतु आमचे मुलं, आमचे पॅरेंट्स आजूबाजूला ऑब्झर्व करत नाही की जगाच्या पाठीवर काय सुरू आहे, स्पर्धा किती आहे, लोकसंख्या किती वाढते आहे, एज्युकेशन किती टफ झालेलं आहे, आणि या टफमध्ये आमचे मुलं किती इंटरेस्ट क्रिएट करून अभ्यास करतायत. आणि हा अभ्यास करण्यासाठी मुलांमध्ये काही गोष्टी असतात बघा, एक खूप मोठा चांगला प्लॅन असतो जो पालकांनी, शाळेच्या शिक्षकांनी बनवलेला असतो, पण मुलं ते फॉलो करत नाही. दुसरं असतं डेडिकेशन. डेडिकेशनच नाही आहे. I S बनायचं आहे, सगळ्याची इच्छा आहे, कलेक्टर, कितना अच्छा लगता है सुनने के बाद. I I T N बनना है, बाप रे, पाच करोडचं पॅकेज पाहिजे. डॉक्टर बनायचं आहे, मोठं हॉस्पिटल टाकायचं आहे. हे स्वप्न आपल्या पोरांचे. त्याला विचारा आज, कारण तुला काय बनायचं आहे, तो सांगतो तुम्हाला I I T N. आता त्याला त्याचं हे लॉंग टर्म गोल आहे ना, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. पण या I I T N साठी तुमचा मुलगा सकाळी चार वाजता पाच वाजता ठरवलेल्या वेळेला वर्षभर अभ्यासाला उठला का, हा प्रश्न आहे माझा पालकांना. नाही उठत. तो ठरवतो शॉर्ट टर्म मध्ये की आता बस माझा टाइम टेबल बनवून द्या सर आणि मी अभ्यासाला उठायला तयार आहे. चार दिवस मुलं चांगला अभ्यास करतात, पाचव्या दिवशी काय होतं, लॅक ऑफ मोटिवेशन आणि डिस्ट्रॅक्शन, ह्या दोन गोष्टी आपल्या मुलांना हरवतात. आगच नाहीये, आग लागतच नाही. आणि ही आग लावण्यासाठी तुम्हाला कोणीतरी पाहिजे. मग तुम्ही शोधता मेंटॉर्स, ते प्रॉपर मिळत नाहीत, कारण प्रत्येक मेंटॉरची ॲबिलिटी वेगळी आहे ना. मला वाटतं तुमचा मुलगा डॉक्टर बनावा, दुसरा वाटतं तो इंजिनियर बनावा. जर आर्ट्स वाल्याकडे गेला तर तो म्हणतो तुम्ही एमपीएससी युपीएससी कर बाबा. एखाद्या बायोवाल्याकडे गेला तर तो म्हणतो तू नीटच कर. हा, फिजिक्स मॅथ्सकडे गेला की तो म्हणतो तू I I T N कर. अरे असं नसतं ना. बेसिक मध्ये काय आहे, त्याचा इंटरेस्ट काय आहे, त्याने शाळेमध्ये काय शिकला, त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स किती बिल्डअप झाला, तो किती सिरियस झाला, त्याचं ॲटिट्यूड काय सांगते, हे सगळं अभ्यासावं लागते पालकांना. शाळा शाळेच्या पुरतं काम करणार, तुम्हाला टेन्थ पर्यंत त्याला पास आउट करून देईल, शाळेचा रोल संपला. परंतु शाळा हा बेसिक कन्सेप्ट आहे, तो बेस पूर्ण करण्यासाठी आपल्या मुलांना शाळेमध्ये पाठवणं पण गरजेचं आहे. शाळेला फर्स्ट प्रिफरन्स द्यायचा असतो. शाळेमध्ये तुम्हाला प्रचंड मेहनत करून घेतला जाते, नो डाऊट. कोचिंगमध्ये सुद्धा खूप मेहनत केल्या जाते, नो डाऊट. या मेहनतीला आमचे मुलं किती मेहनतीने करतात हा मोठा प्रश्न आहे. इथे विषय पैशाचा नसतो, मला माहित आहे. मी ॲज अ पॅरेंट सांगतो तुम्हाला, आपण लाखो रुपये वर्षाला खर्च करतोय आपल्या मुलांवर, अपेक्षित निकाल मिळत नसतात, कुठेतरी चुका होतात. ह्या चुका टाळण्यासाठी ह्या चुका टाळण्यासाठी आधी विचार करावा लागेल की या मुलाचा इंटरेस्ट कुठे आहे आणि इंटरेस्ट क्रिएट करण्यासाठी आम्हाला काय करावं लागेल. हेच मला सांगायचं होतं की आपण अनेक वेळा अनेक लोकांचे सल्ले घेतो, या सल्ल्यांमध्ये अनेक अडचणी येतात. कुठे आम्हाला पॉझिटिव्हिटी आहे, कुठे निगेटिव्हिटी येते. एक पॉझिटिव्ह विचार आला तर आपण हर्ष उल्हास म्हणजे आनंदित होतो, खूप आनंद येतो आपल्याला. थोडं निगेटिव्ह झालं तर आपल्याला असं वाटतं की कुछ नाही करने वाला, असं नसतं. त्याला प्रेमाने समजावून सांगा, त्याला विचारा. डॉक्टर आणि इंजिनियर किंवा I S या तीन जर स्ट्रीम सोडल्या तर असे हजारो जॉब्स आहेत की जिथे तुमचे मुलं सक्सेसफुल बनू शकतात. त्यांचा इंटरेस्ट काय आहे, त्यांना बनायचं काय आहे, त्यांचं स्वप्न काय आहे. किंवा दहावीच्या मुलाला हे सांगा की येणाऱ्या आठ दहा वर्षामध्ये तू स्वतःला कुठे बघतो. ट्वेल्थ वाल्याला विचारा की तू नीटला तर ऍडमिशन घेतली, तुला जे डबल ला ऍडमिशन दिली, हे दोन वर्ष तुला मेहनत करायची आहे. कारण परीक्षा मेहनत मागते, परीक्षा वेळ मागते, तो देण्यासाठी तुम्ही रेडी आहात का? नाही. सगळ्यांनी पैसे दिलेत, पैसे द्यायला रेडी आहोत. दोन दोन वर्ष ऍडमिशन्स घेतो आपण, ते दिले, ते द्यायला तयार आहोत, पण मेहनत करायला तयार नाही. मेहनत मागतंय, तुमचा घाम मागतंय.
डेडिकेशन, तुमचं ॲटिट्यूड, तुम्हारा पैशन, ये सब चीजें हैं. अगर ये आपके पास है तो आपको सक्सेसफुल इंसान बनने से कोई नहीं रोक सकता. लाखों मधून एक जेव्हा बनतो तर त्याच्यासाठी टाळ्या वाजवतो, तो विनर असतो आणि विनरचं स्वागत करण्यासाठी लुजर खाली काय असतात, थांबलेले असतात. काश मैंने थोडा, म्हणतात ना, एम एस धोनीमध्ये सांगितलेलं आहे, जेव्हा एम एस धोनीचा वडील जे असतात ना, तो मुलगा छोटा असतो, तुम्ही मूवी बघितला असेल, त्याच्या आईला म्हणतो की ये सचिन का फोटो पोस्टर देने की क्या जरूरत थी. त्याची मम्मी म्हणते नहीं, मुझे पता है ये छोटी छोटी चीजों में खुश नहीं है, कुछ बडा करना चाहता है. ह्या गोष्टी आईवडिलांना दिसते की आपला मुलगा काय बनू शकतो. ते ॲटिट्यूड त्यांच्यामध्ये आणावं लागेल आणि त्या पॅशननी आपल्याला अभ्यास सुद्धा करावा लागेल. फक्त चांगली शाळा आणि चांगलं कोचिंग टाकल्यानंतर तुमच्या मुलांना रिझल्ट मिळतील याची गॅरंटी नाही आहे. मी सांगतो तुम्हाला, मी तुम्हाला सांगतो की याची गॅरंटी नाही आहे, पण ही गॅरंटी मी तुम्हाला देतो, जर प्रॉपर गायडन्स मुलांना पाचवी ते दहावी पर्यंत असेल ना, तर हंड्रेड पर्सेंट तुमचे मुलं वयाच्या एकविसाव्या बावीसाव्या वर्षी I S बनतील. वयाच्या एकविसाव्या बावीसाव्या वर्षी ते मोठ्या मोठ्या पॅकेजेस घेऊन चांगल्या चांगल्या पोस्टवर राहतील. फक्त पोस्ट मिळवणेच नाही तर एक देशाचा चांगला नागरिक घडवणे हे एक एज्युकेटर म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुमच्या मुलांच्या अपेक्षा वाढवू नका, तुमच्या मुलांना चांगल्या प्रकारचं गायडन्स मिळावं हा उद्देश आणि हा ध्येय घेऊन आम्ही मेरिट क्रिएटर्स तुमच्या समोर येतोय. Thank you very much. लवकरच भेटूयात आपण एका मोठ्या कार्यशाळेमध्ये. आणि think like a topper, topper के जैसा सोचो, टॉपर के जैसा पढ़ाई करो, टॉपर के जैसा बनो, ये सब पढ़ाने के लिए हम लोग आने वाले हैं आपके स्कूल में. Thank you very much, जल्दी मिलते हैं.